हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. बघा किती अंधारातून पण स्वयंपाक बनवते मी. लाईट नाही आमच्याकडे बघा आज. बघा भाकऱ्या झाल्या, भाकऱ्या तरी झाल्यात की दिसतात का नाही तुम्हाला काय माहिती. हे बघा इथे भाकरी केली आहे. हे बघा, हे बघा दिसलाय का? ह्याच्यात ह्या टोपल्यात भाकरी आहेत. इथे भात आहे दुपारचं आणि गॅस चालूच आहे दिसते. गॅस भाजी घातली आता. आणि लाईट गेले, कधीच लाईट गेली. आत्ता वाजले बघा 7:15 झालेत. लाईट नाही कधीपासून. काय करायचं, अंधारातून काय सुचत पण नाही. इकडं दोघेजण आहेत. इकडं बघा दिवे, सगळे सगळे दिवे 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 दिवे. तिकडं देवाचा दिवा चालू आहे, तिकडं मेणबत्ती लावली आहे. काय करायचं, अंधार एवढा पडलाय ना सांगू शकत नाही. लय अंधार अंधार झालाय. आणि आता जायचं म्हटलं स्वयंपाक अंधारातून तरी आवरावं म्हटलं, अंधार असला तरी स्वयंपाक आवरावा, कारण की <clears throat> आज आहे, उद्या आहे हळद. तर आज मसाला वगैरे करायचा आहे. उद्या हळद आहे म्हटलं उद्या दिवसभर मी तिकडेच असणार आहे. सगळं दिवसभर म्हणजे नवरीला माकू घालायचं, हळद लावायची, संध्याकाळी हळद खेळणार. तर उद्या काय लाईव्ह होईल का नाही सांगू शकत नाही मी. दुपारी होईल लाईव्ह, संध्याकाळचं रात्रीचं काय सांगू शकत नाही. आणि आत्ता म्हटलं स्वयंपाक नाही केला तर मग 8, 8:30, 9 वाजेपर्यंत त्यांनी बोलवलं आहे मसाला करायला. तर मसाला करून येईल मी. आणि लाईव्ह वेळ असला तर लाईव्ह पण घेणार आहे. बघूया आता कसं काय होतं आहे. तर लाईट नाही तोपर्यंत मसाला तरी कसं करायचं ना. लाईट कधी येते तर काय माहिती. म्हटलं जेवणाचं तरी आवरून घ्यावं, कारण की मुलांना 8 वाजता जेवण लागतो आहे. म्हणून म्हटलं तोपर्यंत वरण भात आहे, भाजी आणि म्हटलं भाकरी करून घ्यावी. सकाळच्या चपात्या होत्या 2, पण ते काय पोरं खाणार नाही. उद्या म्हटलं तूप वगैरे लावून कडक करून चहाबरोबर खाता येते. आणि गहू घेतलेत मी. कुठे नाही लागत ते गहू. हां बघा दिसतंय का, गहू घेतलेत. तर ते गहू पण आणायचे. एक बॅग घेतली गव्हाची. गेल्या वेळेस मे महिन्यात गहू मी घेतले होते तेव्हा 35 रुपये होते किलोने, आणि आता डबल रेट झाले त्या गव्हाचं, काहीतरी 42 किलो 42 रुपयांनी झाले. मग 30 किलोची एक बॅग म्हटल्यावरती 1260 रुपये काहीतरी होतात वाटतं. तर म्हटलं आता बघूया कसं काय होतं आहे. तर हे बघा जेवण चालू. किती अंधार पडलाय बघा, पण किती छान वाटतंय ना अंधारातून. किती लाईटिंग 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 चमकते बघा.
लाईटिंग तर ही तर एकच आहे फक्त दिवा, पण त्याच्यावरती प्रकाश किती पडतो बघ, बघ ना, किती दिवे दिसतात बघ ना. दिवे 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 दिवे, हे बघ सगळ्या ठिकाणी चमकते. जा ती बघ एकटीच आहे तिकडं. त्यामुळे म्हटलं आता मुलं 8 वाजताच लागते मुलांना जेवायला. जेवण लाईट आली तोपर्यंत किंवा नाही आली तरी 8 वाजता मुलांना जेवायला द्यावंच लागतंय. म्हणून म्हटलं जेवण करून घ्यावं पटकन. आता ह्याचा अभ्यास पण राहिला एक. पहिली तर आम्ही रॉकेलचा दिवा माहिती आहे ना, रॉकेलचे दिवा असायचा, त्या दिव्यावरती आम्ही अभ्यास करतो. आताच्या मुलांना मेणबत्ती आहे तरी मेणबत्तीवरती पण अभ्यास करत नाहीत. तर एक रॉकेलच्या दिव्यावरती अभ्यास केलेला आहे आम्ही. असं आताची परिस्थिती खूप बेकार आहे. आता त्या दिवशी पण बघितलं ना, अशी गोष्ट घडली आहे. लय अवघड आहे बाबा. मला तर ऐकून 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 नुसतं काय होतंय आणि काय नाही सांगावं, काळजाचं पाणी पाणी होतंय. मालेगाव तालुक्यातली गोष्ट. असल्या नराधमांना ना खरंच भर चौकात घेऊन जाळलं पाहिजे. असल्यांना जगण्याचा अधिकारच नाही, काहीच काहीच अधिकार नाही असल्यांना जगण्याचा. नालायकांना, नालायकानो आता तरी सुधरा. वेल निघून गेल्यावरती काहीच उपयोग नसतो. तर चला सगळ्यांना बाय बाय, भेटू आपण नंतर परत. हे बघा एकच दिवा लावलाय पण सगळ्या ठिकाणी चमकते बघा, सगळ्या ठिकाणी किती छान वाटते बघा लाईटिंग अशी. तर बाय बाय. आणि ही दोन लेकरं आहे बघा, हे बघा मी किचनवरती कामं करत असते ना की बघा ही दोघं जण दिसतंय का बघा, हा मोठा आणि हे बघा हा बारका. हा बारका दिसतंय का माहीत नाही. हा बघा, हा बघा, बघितलं, हे बघा, बघितलं का? हे तिघं जण. आम्ही दिसतच नाही, आमच्या दात दिसत आहेत. तर बाय बाय सगळ्यांना. आली आली.